जागी बसले पाहिजे.
नाही नाही, या बाजूला जागा आहेत, या बाजूला जागा आहे तिकडे.
असे दोघं एकत्रित बसल्यामध्ये चांगलं होईल की नाही, शांतता सगळी. श्री गणेश रामचंद्र नाईक, श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील, श्री दादाजी दगडू भुसे, श्री संजय दुलीचंद राठोड, श्री धनंजय पंडितराव मुंडे दुलीचंद राठोड, श्री मंगल प्रभात लोढा, श्री उदय रवींद्र सामंत, श्री जयकुमार जितेंद्र सिंह रावल, श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे, श्री अतुल मोरेश्वर सावे, श्री अशोक रामाजी उईके, श्री शंभूराज शिवाजीराव देसाई, श्री आशिष बाबाजी शेलार, श्री दत्तात्रय विठोबा भरणे, श्रीमती अदिती सुनील तटकरे, श्री शिवेंद्रसिंह राजे अभयसिंह राजे भोसले, ॲडव्होकेट माणिकराव शिवाजी कोकाटे, श्री जयकुमार भगवानराव गोरे, श्री नरहरी सीताराम झिरवाळ, श्री संजय वामन सावकारे, श्री संजय पांडुरंग शिरसाट, श्री प्रताप बाबूराव सरनाईक, श्री भरत मारुती गोगावले, श्री मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील, श्री नितेश नारायणराव राणे, श्री आकाश पांडुरंग फुंडकर, श्री बाबासाहेब मनोहरराव पाटील, श्री प्रकाश आनंदराव आबिटकर, राज्यमंत्री श्रीमती माधुरी सतीश मिसाळ, श्री आशिष नंदकिशोर जयस्वाल, श्री पंकज राजेश भोयर, श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, श्री इंद्रनील मनोहर नाईक, श्री योगेश रामदास कदम.
पुरवणी मागण्या माननीय उपमुख्यमंत्री. 289 आपण घेऊ ना. आता हे पुरवणी मागण्या झाल्या की 93च्या आधी घेते 289. थांबा, श्रद्धांजली शेवटी.
पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करीत आहे.
सन 2024-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करण्यात आल्या आहेत. सदरहू पुरवणी मागण्यांच्या विवरणपत्राच्या प्रती सदस्यांसाठी राखून ठेवलेल्या टपालखानाद्वारे वितरित करण्यात येत आहेत. सदर प्रकाशन विधिमंडळाच्या www.mls.org.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. 93च्या सूचना थांबा ना, एक दोन मिनिट देतात. आज सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र विधान परिषद नियम 93 अन्वये सूचना सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करत आहे. तालिका सभापती. महाराष्ट्र विधान परिषद नियम 8च्या पोटनियम 1 अन्वये मी खालील सदस्यांची सभापती तालिकेवर नामनियुक्ती करते. 1 निरंजन डावखरे, 2 शिवाजीराव गर्जे, श्री कृपाल तुमाने, श्री सुनील शिंदे आणि श्री धीरज लिंगाडे. आता बोला विरोधी पक्षनेते महोदय, फक्त थोडक्यामध्ये म्हणजे 2 मिनिटात 160 सेकंद.
सभापती महोदय, मी
थांबा जरा. नाही,
289च्या मार्फत एक विषय आपल्यासमोर मांडू इच्छितो. बीडमध्ये मागच्या आठवड्यामध्ये 9 डिसेंबर रोजी एक घटना घडली. एक केज तालुक्यातील जो गाव आहे, या गावातील एक सरपंच आहे संतोष अण्णा देशमुख, आणि या संतोष अण्णा देशमुखांचा खून करण्यात आला. खून करत असताना जर या सगळ्या घटनेची पार्श्वभूमी जर बघितली तर यामध्ये एक या भागामध्ये कंपनी काम करते, Avada energy private limited company नावाची कंपनी, आणि या कंपनीमध्ये काही लोक 6 तारखेला घुसण्याचा प्रयत्न करत होते. तिथल्या वॉचमनला त्यांनी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर कंपनी ज्या क्षेत्रात आहे त्या भागातील सरपंचाला तिथल्या वॉचमननी, तो त्या गावातला राहणार असल्यामुळे त्याला फोन करून बोलावलं आणि नंतर गावकरी आणि तिथल्या काही लोकांमध्ये बाचाबाची झाली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनाही जे लोक आले होते त्यांनी मारहाण केली.
आणि सगळी मारहाण झाल्यानंतर एक गुन्हा दाखल झाला आणि हा गुन्हा दाखल झाला आणि लगेच या गुन्ह्यात जामीन सुद्धा झाली. सभापती महोदय, इथले जे पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत यांचा पूर्ण निष्काळजीपणा. जामीन झाल्यानंतर हे पोलीस अधिकारी आरोपींसोबत बसले, उठले, चहापान झाले, याचे सुद्धा फोटोग्राफ्स व्हायरल झालेले आहेत. की जे पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीवर कारवाई करायची, आरोपीची जामीन झाल्यावर पोलीस अधिकारी त्यांच्याबरोबर पार्टी करतात, जेवण करतात, चहापान करतात. आणि असं असताना नंतर 2-3 दिवसानंतर खरं तर त्या वॉचमनची पूर्ण तक्रार सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली नाही. वॉचमन हा ॲट्रॉसिटी दाखल करा अशी मागणी करत होता, ती झाली नाही. 9 तारखेला या प्रकरणातील असलेले जे सरपंच आहेत, संतोष अण्णा म्हणून नाव आहे त्यांचं, अतिशय लोकप्रिय व्यक्ती आहे, कोणत्या पक्षाचा नाही आहे पण लोकप्रिय त्या गावामध्ये, त्या भागामध्ये. यांना या ठिकाणी रस्त्यावर केजचा जो टोल नाका इथं अडवलं गेलं सभापती महोदय, आणि अडवल्यानंतर यांना एका गाडीत बसवून घेऊन गेलं गेलं. त्यांच्या सोबतचा एक व्यक्ती आणि त्यांनी त्यांच्या भावाला सूचना दिली, भाऊ पोलीस स्टेशनमध्ये गेला, माननीय मुख्यमंत्री महोदय तक्रार दाखल करा मागणी केली. तक्रार दाखल न करता पोलीस अधिकाऱ्यांनी सातत्यानं चाल ढिकल केली. 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, अर्धा तास झाला, 1 तास झाला, 1.5 तास झाला, 2 तास झाला, 3 तासांनी या सरपंचाची हत्या झाल्याचा निरोप आला आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. सभापती महोदय, जर पोलीस गेल्या गेल्या तक्रार दाखल करून घेत नसतील आणि पोलीस जर सहकार्य करत असतील आरोपींना, सभापती महोदय माझ्याकडे या घटनेचे फोटोग्राफ्स आहे, ज्या पद्धतीनं मारहाण झाली ती जर बघितली तर मला असं वाटतं हृदयाला सुद्धा पीळ येईल अशा पद्धतीनं मारहाण या सरपंचाला झालेली सभापती महोदय. आणि याच्यामध्ये 6 आरोपी आहे. दुर्दैवानं असं सांगावं लागेल की या सगळ्या याच्यामध्ये सभापती महोदय राजकीय पक्षाशी संबंधित एक राष्ट्र
सुरू झाली आहे. मी वेळेची मर्यादा दिलेली आहे. तुम्ही सगळं त्याच्यात आपल्याला मुख्य आता बंद पण जाहीर केलेलं आहे संघटनांनी, तर त्यामधले जे महत्वाचा मुद्दा आहे का टोटे तेवढं सांग.
मग महत्वाचंच बोलतो मी याच्यातलं महत्वाचं काय नाही बोललो तुम्ही सांगा.
नाही नाही, पण तुम्ही सगळा तपशील नाही नाही, असं आहे की सरकारचं त्याच्यावरचं काय म्हणणं आहे.
मी याच्यातलं महत्वाचं काय नाही बोललो तुम्ही तर मला बोलू दिल्यावर सरकार बोलेल ना.
नाही नाही, तुम्ही मला नाही असं तुम्हाला करायचं असेल तर गोंधळ करा, चला सारांशाने घ्या तुम्ही, त्यांच्या हरकत कर आहे.
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती सभापती महोदय, सभापती महोदय,
कोण? चला सारांशाने घ्या, चला कन्क्लूड करा.
सभापती महोदय, सहा गुन्हेगारावर गुन्हा दाखल झालेला आहे.
तुमच्या मुख्य घ्या मुद्दा. थांबा होता, थांबा दादा,
दुर्दैवानं याच्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा तालुकाध्यक्ष तो सुद्धा याच्यात सहभागी आहे. 6 आरोपी आहे, 3च आरोपी आतापर्यंत पकडलेले, 3 आरोपी अजून पकडलेले नाही.
चला पुढे.
आणि सभापती महोदय, आणखी हा गुन्हा घडल्यानंतर बाप तो बाप रहेगा असं पोस्टर पोलीस स्टेशन समोर लावलं गेलं. या आरोप्यांनी खून करून पोलीस स्टेशन वर बाप तो बाप रहेगा असं पोस्टर लावलं गेलं सभापती महोदय. आणि माझी याच्यातून आपल्या मार्फत सरकारला मागणी आहे, जर गुन्हेगार असं बाप तो बाप रहेगा म्हणतो खून करून, अजून 3 गुन्हेगार फरारी आहे.
मला पण 289 वर हे करा सायटेशन
माझी मागणी आहे की या 3 गुन्हेगारावर लवकरात लवकर आपण अटक करावी.
तुमचं होतंय. चला चला एक मिनिट.
या सगळ्या गुन्हेगाराचे CDR report तपासावे, कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहे, कोणी कोणी यांना फोन केलेला आहे आणि कोणी कोणी
नाही नाही, मी सांगितलं आता.
यांना वाचवण्याचा.
दानवे साहेब आपण वेळ दिला नाही, पण बोलू द्या, म्हणजे आपण वेळेची मर्यादा पाळली पाहिजे. आपण सांगितलं होतं मी तुम्हाला परवानगी देते, पण थोडक्यात घ्या. आता बरोबर 4-5 मिनिटं झाली. 12:10ला सुरू झाला, 6 मिनिटं झाली. एरवी बोलायला तेवढा वेळ मिळतं. मी आपला विचार करते की आता प्रश्न गंभीर आहे, पण तुम्ही थोडक्यात सारांश करा ताबडतोब. चला.
इथं 6 आरोपी आहेत
नाही नाही दादा, माननीय चंद्रकांत दादा थांब, माझ्या थांबा, तुम्ही इकडे येऊन बोला आधी, तुमच्या जागेवर या.
सभापती महोदय, इथं 6 आरोपी आहेत. या 6 पैकी 3 अटक झालेले आहेत, 3 राजकीय पक्षाशी संबंधित आहे आणि एक राजकीय पक्षाशी संबंधित असंही म्हणतात, मला माहिती नाही की आपल्या मंत्री असलेले एक जे बीड जिल्ह्यातले मंत्री आहेत त्यांचे एक जवळचे वाल्मिकांना नाव आहे त्यांचं, त्यांनी सुद्धा या आरोपींना फोन केले, या पोलीस स्टेशनला फोन केले, अशा प्रकारचा सुद्धा आरोप त्या भागातील जनतेनं केलेला आहे.
चला.
सभापती महोदय, माझी याच्या आपल्या मार्फत या सरकारला विनंती आहे, देवेंद्रजी फडणवीस सारखे मुख्यमंत्री झालेले आहेत की याच्यामध्ये जे जे कोणी
नाही नाही मुंडे साहेब,
नमस्कार, मी डॉक्टर ओमकार रवी माळी, एक एक्सपोर्टर, एक एक्सपोर्ट इम्पोर्ट ऑन्टरप्रिनर, एक एक्सपोर्ट इम्पोर्ट कोच, एक एक्सपोर्ट इम्पोर्ट सर्व्हिस प्रोव्हायडर, एक एक्सपोर्ट इम्पोर्ट कन्सल्टंट.
आरोपी आहे यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. राजकीय पक्षाशी संबंधित असतील आणि पोलीस जर अशा पद्धतीने गुन्हेगारांना सहकार्य करत असेल ते महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे का गुन्हेगाराचं राज्य आहे, मात्र हा सुद्धा खुलासा झाला पाहिजे.
माननीय मुख्यमंत्री महोदय.
माननीय उपसभापती महोदया, बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगला जी काही घटना झाली आहे ती अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे. एका तरुण सरपंचाचा अतिशय निघृण अशा प्रकारचा खून हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आणि निश्चितच ही घटना सरकारने देखील अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. या संदर्भात तिथला जो PI आहे त्याला सक्तीच्या रजेवर पाठवला आहे. त्यावेळेचा जो इन्चार्ज PSI आहे त्याला सस्पेंड केलेला आहे. 3 आरोपींना अटक केलेली आहे. काही आरोपी अद्याप फरार असले तरी त्यांना शोधून काढून त्यांना देखील निश्चितपणे अटक करण्यात येईल. मुळातच मी माननीय विरोधी पक्षनेत्यांना एवढंच सांगू इच्छितो की आरोपी कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे, अशा प्रकारचा विचार न करता जो खरोखर घटनेमध्ये इन्व्हॉल्व असेल अशा प्रत्येकावर कारवाई केलीच जाईल. याकरताच ही केस CID क्राईमला ट्रान्सफर केलेली आहे. तिथे या संदर्भात एक स्पेशल SIT तयार करण्याला सांगितलेली आहे. या SITच्या मार्फत याची चौकशी करून या घटनेच्या पाठीमागे जे कोणी असतील त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, हे सभागृह एक सर्वोच्च सभागृह आहे. या सभागृहामध्ये आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस ते 14 कोटी जनतेपर्यंत जातं. त्यामुळे मंत्र्यांच्या जवळचे वगैरे असं आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस विनाकारण ज्या मंत्र्यांचा काही त्यात इन्व्हॉल्वमेंट नसतं, सहभाग नसतो, अशा मंत्र्यांवर देखील कुठेतरी अंगुली निर्देश होतो. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारवर, सरकार पक्षाचा, विरोधी पक्षाचा कोणाचाही दबाव हा कुठल्याही आरोपीला वाचवा असा आलेला नाही, कोणाचाच नाही. त्यामुळे जे आरोपी निष्पन्न होतील आणि आम्ही याच्यामध्ये संपूर्ण टेक्निकल आणि AI या दोन्हीचा वापर करतो. पहिल्यांदा काही गुन्हे आपण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी कनेक्टिव्हिटी शोधून काढतो आहोत. इथे देखील आपण ते करणार आहोत. त्यामुळे मी आपल्याला आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की कोणीही गुन्हेगार असो यातला तो आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी त्या ठिकाणी कामचुकारपणा केला असेल, जाणीवपूर्वक केला असेल त्यांना कारवाई झाली आहे. अजून कोणी त्याच्यात इन्व्हॉल्व सापडला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
ठीक आहे, याच्यावरती सरकारने महत्त्वाचं वस्तुस्थिती जी काही ती सांगितलेली आहे, त्यामुळे पुढची चर्चा जी आहे ती नंतर आपण यथावकाश सभागृहात करू. अजून एक आज 289 आलेली आहे. 16 डिसेंबर 2024 रोजी श्री सुनील शिंदे यांची मुंबईतील बेस्ट अपघातांच्या मालिकेत निष्पाप नागरिकांचा बळी जाणे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु एकूण कामकाज स्थगित करण्याच्या संदर्भात ते शक्य होणार नाही, परंतु विषय महत्त्वाचा असल्यामुळे मी सुनील शिंदे यांना बोलण्याची विनंती करते.
सभापती महोदय, 289च्या माध्यमातून आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की 10 डिसेंबर रोजी कुर्ल्यासारख्या विभागामध्ये BST बसच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपघात घडला आणि साताहून अधिक निष्पाप नागरिकांचा बळी गेला. दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी गोवंडी येथे देखील शिवाजीनगर जंक्शनजवळ बसच्या धडकेत एक 25 वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबईतील बेस्ट अपघाताची एकाच आठवड्यातील ही चौथी घटना आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ 347 विविध असे BSTच्या माध्यमात BST बसगाडीच्या माध्यमातून अपघात झाले आणि अनेक निष्पाप नागरिकांना त्या ठिकाणी बळी जावं लागलेलं आहे. BSTची आर्थिक परिस्थिती पाहता ज्या गाड्यांचा लाईफ संपलेला आहे त्या गाड्या आता रोडवर आणता येत नाही आणि मग नवीन बसेस खरेदी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही. अशा कारणास्तव मुंबईकरांचा जीव कुठेतरी आता या माध्यमातून धोक्यात येतोय. त्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला गांभीर्यतेने बघायला पाहिजे आणि BSTच्या आयुर्मान संपलेल्या गाड्या जर रस्त्यावरून अपघात होणार असेल तर ते दुर्दैव आहे. त्यामुळे आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आपणास विनंती आहे की माझा हा स्थगन स्वीकारावा आणि त्याच्यावरती या सभागृहात चर्चा घडवून आणावी.
घटना अतिशय गंभीर आहे, याच्यावर सविस्तर निवेदन आम्ही करू. केवळ एवढंच सांगतो की यानंतर काही उपाययोजना देखील आपण केलेल्या आहेत. विशेषतः या केसमध्ये तर जो काही परवा अपघात घडला त्याच्यामध्ये त्यांची टेस्ट केली तर त्याच्यात काही अल्कोहोल वगैरे आढळलं नाही, तरी रँडम चेकिंग एक त्या संदर्भातलं आपण सुरू केलेलं आहे. आणि मागच्या काळामध्ये ज्यावेळेस माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा बेस्ट करता 1300 बसेस विकत घेण्याचा निर्णय झाला, त्याची ऑर्डर देखील प्लेस करण्यात आलेली आहे. हे खरं आहे की BSTतल्या अनेक बसेस खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळे नवीन बसेस खरेदी करण्याकरता 1300 बसेसची ऑर्डर ही प्लेस झालेली आहे, त्याची डिलिव्हरी देखील लवकरच सुरू होईल. तथापि या अपघाताच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती जाणून घेऊन आयुक्तांना आपण निर्देश दिलेले आहेत की त्यांनी बेस्टच्या जे बेस्टचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत बसून एक नीट योग्य प्लॅन चाकआउट करावा, जेणेकरून बेस्टच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आणि प्रवाशांच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आपल्याला उचित उपाययोजना करता येतील. तथापि या संदर्भात सविस्तर लेखी निवेदन आपल्याला देण्यात येईल.
ठीक आहे, लेखी निवेदन करण्यात यावं. पुढचं जाण्याच्या आधी शासकीय विधेयक काही पुरस्थापनार्थ आहेत ते जाण्याच्या आधी मी सभागृहाला अवगत करू इच्छिते की या अधिवेशनामध्ये प्रश्न, लक्षवेधी ही दोन्ही आयुधं नाही आहेत हे BAC मध्ये आपली चर्चा झालेली आहे. तथापि औचित्य, विशेष उल्लेख आणि तुम्हाला वाटलं काही महत्त्वाचे विषय आहेत तर 97च्या सूचना तुम्ही लवकर देऊ शकता ऑनलाईन. शक्यतोवर 4-5 सदस्यांनी एकत्रितपणे सामूहिक आपले जे अर्जंट विषय असतात त्याच्यावर दिल्या 97च्या सूचना तर त्यासुद्धा त्याच्यावर चर्चा करता येऊ शकते. त्यामुळे त्या लवकर मिळाल्या तर त्या स्वीकृत करून चर्चेला घेता येतील. एक दुसरं म्हणजे काल आम्ही जेव्हा सभागृहांचा सगळा आढावा घेतला तर नवीन संगणक आणखीन त्याची सिस्टीम सगळी आम्ही लावलेली आहे. त्याच्यात काही अडचण आली तुम्हाला तर हे सभागृहाचं कामकाज संपल्यावर तुम्ही सचिवालयाच्या यांना भेटा किंवा ज्या लोकांनी, ज्या तंत्रज्ञानांनी काम केलेलं आहे त्यांच्याशी बोलून तुम्हाला काही सिस्टीममधलं समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा उद्या 15 मिनिटं आधी मी त्यांना इथे थांबायला सांगते, जेणेकरून त्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला उपयोग करता येऊ शकेल. आणि याखेरीज MLS विधिमंडळाच्या अंतर्गत मग ते प्रेसरूम असेल किंवा सभापती कार्यालय असेल किंवा आपलं सभागृह असेल, तिथे सगळ्या ज्या वेबसाईट आहेत ते MLS नावानी असतील त्यामध्ये जे आहेत त्या. आणि काही रवी भवनमध्ये आणि आमदार निवासला वायफाय आहेत तर ते त्याला नंबर नाही आहेत पण ते PWDनी केलेले आहेत त्याच्यात जे आहे ते. त्याच्या खेरीज असणारे कुठलेही वायफाय कोणी मनानेच जरी केले असतील विधिमंडळ नावानी तर ते घ्यायचे की नाही तुम्ही तपासून घ्या, नाहीतर ते ऑटोमॅटिक जॉईन होत आहेत म्हणून त्याच्यामध्ये आपल्या डाटाला धोका होऊ शकतो. हे एक मी छोटी सूचना या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते. आता शासकीय विधेयकांकडे आपण वळूया. पुरस्थापनार्थ विधेयक विधान परिषद विधेयक क्रमांक 9
2024 VPV क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा दुसरी विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये स्वर्गीय रतनजी टाटांचं नाव आपण कौशल्य विकास विद्यापीठाला देण्याचा जो ऑर्डिनन्स काढलेला होता त्याच्या संदर्भातलं हे बिल आहे.
आपण फक्त मांडतोय आता, तर त्याच्यामुळे प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचा प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
फक्त मांडलं आहे तुम्ही. सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. आता विधान परिषद विधेयक क्रमांक 10 पुरस्थापनार्थ.
महोदया, सन 2024 चे विपवी क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये
नाही, अनुमती मिळावी. तुम्हाला सांगायचं काय?
या विधेयकामध्ये ग्रंथालयाच्या सर्व संबंधित लोकांची जी मागणी होती की ग्रंथालयाच्या विधेयकामध्ये सुधारणा करावी, त्या संदर्भातलं हे बिल आहे.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्राची सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री मांडलं.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विपवी क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. 11 नंबर, 11 क्रमांक.
महोदया, सन 2024 चे विपवी क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदया, मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा दुसरी विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. 12 क्रमांक 12.
2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा दुसरी विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा दुसरी विधेयक 2024 मांडतो.
उद्याची द्या घोषणा.
शोकप्रस्ताव. महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय विधेयक मांडण्यात आले. महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले.
सर.
आता मी शोकप्रस्ताव मांडते. श्री SM Krishna महाराष्ट्राचे माजी राज्यपाल व दिनकरराव भाऊसाहेब जाधव माजी विधान परिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. कैलासवासी SM Krishna यांचा जन्म 1 मे 1932 रोजी कर्नाटक राज्यात झाला. त्यांनी म्हैसूरच्या महाराजा कॉलेजमधून पदवी प्राप्त केली होती. तदनंतर बंगळूर येथील गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली होती. तर अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठातून त्यांनी MSCS पदवी प्राप्त केली होती. सुरुवातीस काही काळ त्यांनी आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्राध्यापक म्हणून बंगळुरू येथील रेणुकाचार्य विधी महाविद्यालयात अध्यापनाचे कार्य केले होते. कैलासवासी कृष्णा सन 1962 मध्ये प्रथम कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर 1968 व 1971 मध्ये ते लोकसभेचे सदस्य होते. सन 1972 मध्ये ते कर्नाटक विधान परिषदेवर निर्वाचित झाले. याच काळात त्यांनी वाणिज्य, उद्योग आणि संसदीय कार्यमंत्री म्हणून कर्नाटक सरकारमध्ये काम केले. सन 1980 मध्ये ते लोकसभेवर पुन्हा निर्वाचित झाले. सन 1983 ते 1984 या कालावधीत त्यांनी उद्योग व वित्त विभागाचे केंद्रीय राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते. सन 1989 ते 1994 या कालावधीत ते पुन्हा कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यांनी सन 1989 ते 1992 या काळात कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष तर सन 1999 ते 2004 या कालावधीत कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले होते. डिसेंबर 2004 ते मार्च 2008 या कालावधीत त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल पद भूषवले होते. जून 2008 मध्ये ते राज्यसभेवर निर्वाचित झाले. सन 2009 ते सन 2012 या कालावधीत त्यांनी परराष्ट्र मंत्री म्हणून आपल्या कार्याचा ठसा उमटवला होता. भारत सरकारने 2023 मध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने गौरवले होते. कैलासवासी कृष्णा यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून राज्यातील अनेकविध प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा राज्याला झाला होता. आपल्या सौजन्यशील स्वभावाने त्यांनी राज्यातील जनतेचे प्रेम संपादन केले होते. अशा या कुशल प्रशासकाचे मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली व्यक्त करते. श्री दिनकरराव भाऊसाहेब जाधव माजी विधान परिषद सदस्य. कैलासवासी दिनकरराव भाऊसाहेब जाधव यांचा जन्म 25 ऑक्टोबर 1931 रोजी कोल्हापूर जिल्ह्यात भुदरगड तालुक्यातील तिरवडे येथे झाला. त्यांचे शिक्षण SSC पर्यंत झाले होते. कैलासवासी जाधव यांनी तिरवडे ग्रामपंचायतीचे सरपंच, भुदरगड तालुका पंचायत समितीचे सभापती, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी तिरवडे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, भुदरगड तालुका खरेदी विक्री संघ, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. भुदरगड तालुक्यातील अनेक सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता आणि ते दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. कैलासवासी जाधव हे सन 1982 ते 1988 या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. ते सन 1978 मध्ये राधानगरी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोकप्रस्ताव संमत करण्यात आला आहे. खाली बसा शिरसाट साहेब जरा. प्रस्तावाची एक प्रत, मध्ये मध्ये बोलू नका काळेसाहेब, भाऊ शोकप्रस्ताव चाललाय ना. हां, प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. आज सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी मान्य केलेल्याकडे महाराष्ट्र नाही, एक मिनिट, 16 डिसेंबर आज सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे.
10.
मंगळवार दिनांक 17 डिसेंबर म्हणजे उद्या 2024 रोजी दुपारी 12 वाजता सभागृहाची बैठक भरेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.